आजच्या आरोग्य सेवेतील दोन वेगवेगळे अनुभव आपल्यासमोर येत आहेत, जे गोरगरीब आणि सामान्य माणसाच्या आरोग्य सेवेला किती वेगवेगळ्या मार्गांनी हाताळले जाते हे स्पष्ट करतात. एका बाजूला मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी किचकट आणि नाजूक शस्त्रक्रियेने एका चिमुकल्याचे डोळे वाचवले, तर दुसऱ्या बाजूला काही खाजगी हॉस्पिटल्स आर्थिक दुर्बल घटकांच्या आरोग्य समस्या वापरून नफेखोरी करत आहेत. सांगली जिल्ह्यातील जत येथील 5 वर्षाच्या राजवीर मोरे या चिमुकल्याच्या डोळ्यांना गंभीर इन्फेक्शन झाले होते. एका डोळ्याने दिसायचे बंद झाले होते आणि दुसऱ्या डोळ्याची दृष्टीही कमी होऊ लागली होती. या बिकट परिस्थितीत राजवीरचे नातेवाईक मिरज सिव्हिल रुग्णालयातील नेत्रविभागावर पूर्ण विश्वास ठेवून त्याला दाखल केले. नेत्रविभाग प्रमुख डॉक्टर शरद शेगावकर आणि त्यांच्या टीमने अतिशय किचकट शस्त्रक्रिया यशस्वी केली. MRI scanning, sonography आणि चौकस उपचारांमुळे तब्बल 4 आठवडे उपचारांनंतर राजवीरच्या डोळ्यांना दृष्टी परत मिळाली. या यशस्वी उपचारांमुळे नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांचे तोंड भरून कौतुक केले. दुसऱ्या बाजूला मिरज येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये एका रिक्षा चालकाला किरकोळ जखम झाल्यानंतर लाखोंचा खर्च सांगण्यात आला. रुग्णाच्या नातेवाईकांना सांगितले गेले की त्याच्या हाताच्या नसांमध्ये गंभीर इजा झाली आहे, ज्यासाठी महागडे उपचार करावे लागतील. या दोन प्रकरणांमध्ये स्पष्ट फरक दिसून येतो. मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी चिमुकल्याच्या डोळ्यांचे मोफत आणि तत्परतेने उपचार केले, तर दुसरीकडे काही खाजगी हॉस्पिटल्स आर्थिक दुर्बल घटकांच्या अडचणींचा गैरफायदा घेत आहेत. मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी दाखवलेला समर्पण भाव आणि सेवा ही एक आदर्श उदाहरण ठरली आहे, तर खाजगी हॉस्पिटल्सच्या नफेखोरीने गोरगरिबांना त्यांच्या हक्काच्या आरोग्य सेवेला वंचित ठेवले आहे. आता गरज आहे की सामान्य माणसाने या अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा आणि आरोग्य सेवेत योग्य बदलांसाठी प्रयत्न करावेत.